विषय आमचा छत्रपती शिवाजी महाराज चौकातील गंगाखेड लगत असलेल्या बालाजी मंदिरच्या पाठीमागील तात्काळ मुरुम टाकण्याबाबत ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याच्यानंतर आमची दुसरी मागणी आहे, त्या ठिकाणी रस्ता करून देणे. तिसरी मागणी आहे, त्या ठिकाणी सिमेंट पाईप जे आपल्याला येणं जाणं करायसाठी जे क्रॉसिंगला तिथं असं चिखल राहिला, तर सिमेंट पाईपची. आणि दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी आता फोकस सगळे बंद आहेत, ते फोकस दुरुस्त करून दिली. हे आमच्या याच्यात प्रमुख आम्ही सगळ्या मागणी टाकलेली आहे. त्याची तात्काळ दखल घ्या. तुमच्या आता वरिष्ठांना तुम्ही तुमच्या माध्यमातून कळवा, ठीक आहे. आणि हे तुम्ही आम्हाला एक सोमवारपर्यंत आम्हाला या सगळ्या गोष्टीची व्यवस्था करून दिली. अगर ती व्यवस्था जर नाही झाली तर आम्ही तुम्हाला डायरेक्ट आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे. आम्हाला मंगळवारी या ठिकाणी उपोषणाला बसावं लागेल अशी तरी व्यवस्था तुम्ही करू नका कमीत कमी. हे उपोषणाला न बसण्याच्या अगोदर आमच्या ज्या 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 काही सुविधा त्या तात्काळ द्या. तुमचे ज्या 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 विभागाचे जे जे काही प्रमुख आहेत त्यांना तात्काळ कल्पना द्या. त्या ठिकाणी जे फोकस असतील ते फोकस बसवायला टाका. काही शॉर्ट झाले तिथं नवीन बसवायला लावा आणि मुरुम तात्काळ टाका. मुरुमा ते आपल्या इथं ते गोटीची पाईपलाईन खोदल्यामुळं ते सगळं खालीवरी झालं, सगळा चिखल झाला. खालपर्यंत वरपर्यंत सगळं बुडापर्यंत सगळा चिखल झालाय. माणसाला अक्षरशः चलता सुद्धा येणार नाही. ह्या सगळ्या सुविधा आमच्या तात्काळ करा, नाहीतर आम्ही सोमवारी, आम्ही मंगळवारी आमचा उपोषणाचा इशारा, आपला उपोषणाला आपण सगळेजण येऊ. धरा, हात लावा, चला. असं करा, असं खाली करा. दोघं जण धरा, दोघं हात धरा. बरोबर फोटो काढा.